कारण नगरमध्ये देखील आता आज मतदान होत आहे. 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. नगरमधली ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची समजली जाते आणि याच संदर्भात आपण थेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, एकूणच नगरमध्ये आता मतदानाला सुरुवात झालेली आहे, कसं वातावरण आहे एकूणच?
खरं आहे, मतदानाला सुरुवात झाली आहे आणि जे रणधुमाळी गेल्या 1.5-2 महिन्यापासून सुरू होती ती आता प्रत्यक्षात या ठिकाणी मतपेटीमध्ये बंद होणार आहे. खरं म्हणजे विखे घराण्याची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली असं म्हणायला हरकत नाही, कारण की गेल्या 3 पिढ्यांपासून नगरमध्ये त्यांचं राजकारण हे अनेक वर्षांपासून या ठिकाणी वर्चस्व दिसून येत आहे.
खरंय.
नगर दक्षिण असो, नगरचा उत्तर भाग असो, या भागामध्ये त्यांचं वर्चस्व होतं. मात्र या भागातही वर्चस्व साधण्याचा हा प्रयत्न आहे, खासदारकीच्या माध्यमातून हा केला जातोय आणि अनपेक्षित जे काही भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे सुजय विखे यांच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. अजून दोन्ही उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी आलेले नाहीत. त्यातला संग्राम जगताप यांचं मतदान जे आहे ते या ठिकाणी नगरमध्ये आहे, याच शाळेमध्ये आहे, ते थोड्या वेळात या ठिकाणी येतील.
बर,
मात्र अजून सुजय विखे हे केवळ इथं मतदारांना भेटण्यासाठी येणार आहेत, त्यांचं मतदान मात्र शिर्डी लोकसभेमध्ये आहे. त्यामुळे एकूणच या दोघंही मात्र या ठिकाणी येऊन या ठिकाणी मतदारांना आपल्याला मत द्यावं असं या ठिकाणी आवाहन करणार आहेत आणि थोड्याच वेळात ते या ठिकाणी येतील. मात्र सध्या तरी उत्साह हा नगरच्या मतदारांमध्ये दिसून येतोय. सकाळी 7 वाजेपासून या ठिकाणी मतदानासाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
अगदी धन्यवाद योगेश या संपूर्ण चर्चेबद्दल आणि माहितीबद्दल.